Zero risk government investment schemes, best investment plans for monthly income. ह्या व्हिडिओमध्ये आपण असे पाच गव्हर्नमेंट स्कीम्सबद्दल बोलूया ज्यात तुम्हाला 10 ते 15 टक्क्याचे रिटर्न्स मिळतील. बऱ्याच स्कीम्समध्ये फिक्स्ड रिटर्न्स आहेत आणि they are backed by government as well, so these are completely safe, म्हणजे डिफॉल्ट होण्याचे झिरो चान्सेस आहेत. सगळ्यात आधी येते सुकन्या समृद्धी स्कीम. ऑल्दो आम्ही ह्या स्कीमवर वेगळा एक व्हिडिओसुद्धा बनवला आहे, but let me explain in brief about the scheme. Sukanya Samriddhi scheme ही एक गव्हर्नमेंटची अशी स्कीम आहे ज्यात तुम्ही तुमच्या गर्ल चाइल्डसाठी पैसे इन्व्हेस्ट करू शकता. ह्यात तुमच्या गर्ल चाइल्डची जी एज आहे त्यात तुम्ही मॅक्झिमम 10 वर्षापर्यंत इन्व्हेस्ट करू शकता. म्हणजेच parents can invest between 0 to 10 years of their age of girl child. Currently SSYमध्ये 8 टक्क्यापर्यंतचे returns मिळतात. यात लक्षात ठेवण्यासारखी ही गोष्ट आहे की दर क्वार्टरला इंटरेस्ट रेट चेंज होत असतात, बट आता करंटली 8% चालत आहेत. आता इथे बऱ्याच लोकांना डाऊट येतो की यार, आम्ही जर इन्व्हेस्ट केलं तर त्याच रेट ऑफ इंटरेस्टप्रमाणे आम्हाला रिटर्न्स मिळतील की मग पुढे जाऊन जर रेट ऑफ इंटरेस्ट चेंज झाले तर आमचे पण रिटर्न्स चेंज होतील का? तर let me tell you one thing की तुमचं असं काहीच होणार नाही आहे. तुम्ही ज्या रेट ऑफ इंटरेस्टमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करता तीच रेट ऑफ इंटरेस्ट तुम्हाला 10 वर्षापर्यंत लागू होणार. म्हणजे जर 8% इंटरेस्ट रेट असताना तुम्ही या स्कीममध्ये इन्व्हेस्ट केलं तर तुमचे 8% फिक्स असणार, which is why आता खूप जास्त चांगला टाइम आहे या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करायसाठी. या स्कीमचा सर्वात चांगला बेनिफिट असा आहे की this scheme is tax exempt at all stages. ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही म्हणजे गर्ल चाइल्डचे पॅरेंट्स ह्या गर्ल चाइल्ड स्कीममध्ये इन्व्हेस्ट करणार तेव्हा सेक्शन 80Cच्या अंडर टॅक्स बेनिफिट्स मिळतील. You can show this investment as a deduction from your taxable income. या स्कीममध्ये तुम्हाला जे इंटरेस्ट मिळेल त्यावर पण तुम्हाला कोणताही टॅक्स नाही भरावा लागणार आहे. आणि फायनली तुमच्या मुलीला जो फायनल कॉर्पस अमाऊंट मिळेल 21 वर्ष झाल्यावर, त्याच्यावर पण कोणताही टॅक्स नाही लागणार. इंडियामध्ये असे खूप कमी स्कीम्स आहेत जे असे टॅक्स बेनिफिट्स देतात आणि जे देतात पण ते एवढं चांगलं इंटरेस्ट नाही देत. यार, ह्या स्कीममध्ये तुम्हाला प्रत्येक स्टेजवर चांगले टॅक्स बेनिफिट्स मिळत आहेत, तर त्याचे इफेक्टिव्ह रिटर्न 8 टक्क्यापेक्षा पण जास्त असतील. नेक्स्ट शून्य रिस्क स्कीम आहे तर ती अटल पेन्शन योजना. या जसं की नावावरूनच कळते की ही एक पेन्शन स्कीम आहे ज्यात तुम्हाला 60 वर्षानंतर एक फिक्स्ड पेन्शन मिळेल. Primarily this scheme is targeted towards underprivileged workers and the workers in the unorganised sector. तसं या स्कीममध्ये 18 ते 40 वयापर्यंत कोणीही इन्व्हेस्ट करू शकतं, बट जर तुम्ही एक रेग्युलर टॅक्स पेयर असाल तर तुम्ही या स्कीममध्ये इन्व्हेस्ट नाही करू शकत. इथे तुम्हाला ब्रॉडली दिसून येईल की तुम्ही किती कॉन्ट्रीब्युट केलं आणि त्याचं किती तुम्हाला पेन्शन मिळणार. फॉर एक्झाम्पल, तुमचं वय 20 आहे आणि तुम्ही महिन्याचे 198 इन्व्हेस्ट करता, तर 60 वर्षानंतर तुमची दर महिन्याची पेन्शन होईल 4000 रुपये. आणि जर रिटर्न्स बद्दल बोलायला गेलो तर रिटर्न्स काढणं थोडं कॉम्प्लिकेटेड आहे, but as per reports this scheme gives 10 to 11% of returns. Just like Sukanya Samriddhi scheme, ह्याच्यामध्ये पण टॅक्स बेनिफिट्स आहेत. इनफॅक्ट ह्या स्कीममध्ये इन्व्हेस्ट केल्यानंतर तुम्हाला सेक्शन 80CCD(1) ॲडिशनल 50,000 रुपयाचा बेनिफिट मिळतोय. आणि अपार्ट फ्रॉम सेक्शन 80C जर ह्या बेनिफिटला पण आपण ॲड केलं तर ह्याचे रिटर्न्स पण मोर दॅन 10 ते 11% आहेत. आता नेक्स्ट स्कीम आहे National Pension Scheme. Unlike previous two schemes, ही स्कीम तुम्हाला फिक्स्ड रिटर्न नाही देत. ही स्कीम तुम्हाला व्हेरिएबल रिटर्न्स देते, just like mutual funds. NPS सरकारची एक अशी स्कीम आहे ज्यात तुम्ही डिसाईड कराल की तुमचे पैसे तुम्ही कसे इन्व्हेस्ट करू शकता आणि मग तुम्ही 60 वर्षाचे झाल्यानंतर तुम्हाला तुमचे पूर्ण पैसे मिळून जातील. याच्यामधून 60% तुम्हाला लमसम मिळतील आणि बाकीचे 40% तुम्हाला मंथली पेन्शन टाईप्स मिळतील आणि बाकीचे 40 टक्क्याची ॲन्युइटी म्हणजेच तुम्हाला ते मंथली इन्कमच्या फॉर्ममध्ये मिळणार. यात तुम्हाला जे 60% लमसम मिळतात त्यावर तुम्हाला कोणताही टॅक्स भरावा नाही लागत आणि त्याच्यानंतर 40% ॲन्युइटीवाल्या इन्कमवर तुम्हाला नॉर्मल टॅक्स पे करावा लागतो. एनपीएसमध्ये इन्व्हेस्ट केल्याने तुमचा काही हिस्सा इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट होतो आणि बाकीचे उरलेले पैसे गव्हर्नमेंट बॉन्ड्स, एफडीज इत्यादी ह्या सगळ्यांमध्ये. एनपीएसच्या इक्विटी फंड्सने मागच्या 5 वर्षामध्ये 13 ते 14 टक्क्याचा सीएजीआर दिलाय, which is more or less similar to that of Nifty 50 index funds. बाकी कॉम्पोनंट जसे की कॉर्पोरेट आणि गव्हर्नमेंट बॉन्ड्स, त्यांचे रिटर्न आहेत 6 ते 8%. सो एक ओव्हरऑल बेसमध्ये बघितलं तर एनपीएसचे रिटर्न्स आहेत 9 टू 11%च्या मध्ये. बट हा, हे थोडे वर खाली होऊ शकतात डिपेंडिंग ऑन मार्केट कंडिशन्स. काही लोक विचार करत असतील की यार, आम्ही तर एनपीएस मध्ये 2 वर्ष आधी इन्व्हेस्ट केलेला, आम्हाला तर 3 ते 4% रिटर्न्स मिळतात. सो इथे आम्ही जे 9 ते 11% बोलतोय ते तुम्हाला काही वेळानंतर मिळायला सुरुवात होईल, because short टर्ममध्ये मार्केट नेहमी वॉलेटाईल असते, बट लॉंग टर्ममध्ये थोडी स्मूथ असते. Like previous two schemes, NPS मध्ये पण तुम्हाला टॅक्स बेनिफिट मिळतो, which makes this scheme really attractive. ह्यात तुम्हाला तीन प्रकारचे टॅक्स बेनिफिट मिळतात. एक तर 80C, दुसरं सेक्शन 80CCDच्या आत 50,000 रुपयापर्यंतचा बेनिफिट, ज्याला आपण टायर 1 अकाउंट पण बोलतो, आणि तिसरं 80CCDच्या अंडर तुमच्या बेसिक सॅलरीचे 10 टक्क्याचा बेनिफिट. आपला नेक्स्ट रेकमेंडेशन आहे प्रॉव्हिडंट फंड ऑर पीएफ. लक्ष देऊ नाही का, हे आपण पीएफ बद्दल बोलतोय आणि not PPF. PF scheme फक्त त्या लोकांसाठी आहे जे आता कुठे ना कुठे एम्प्लॉईड आहेत. खूप लोक जे वर्किंग आहेत ते आम्हाला येऊन विचारतात की यार, आम्हाला पीएफ मध्ये इन्व्हेस्ट करायचं ऑप्शन मिळालंय, आम्हाला किती इन्व्हेस्ट केलं पाहिजे? तर आमचं रेकमेंडेशन असतो जास्तीत जास्त. I will explain why. यार, एकतर पीएफ मध्ये करंटली 8.15%चे इंटरेस्ट मिळतोय, which is really good for interest rate schemes. दुसरं, पीएफ स्कीम मध्ये फक्त 5 वर्षाचा लॉक इन असतो, which is also among the best fixed rate government schemes. For example, पीपीएफचं lock in is 15 years, एनपीएसचा lock in is 60 years, Sukanya Samriddhi स्कीमचा lock in is 15 to 20 years. Third, just like other schemes, even PF schemes offers you tax benefits under section 80C. So इथे तुमचे रिटर्न्स पण खूप जास्त बेटर होऊन जातात. यार, मी स्वतः 5 ते 7 महिने जॉब केली आहे आणि माझ्या सॅलरीमधून पैसे कापले जायचे टुवर्ड्स पीएफ कॉन्ट्रीब्युशन. आधी 2-3 महिने थोडासा त्रास झाला, थोडं वाईट वाटलं, पण नंतर मग सवय झाली आणि बघताच बघता 5 ते 7 वर्षामध्ये माझ्या पीएफ अकाउंटमध्ये चांगली रक्कम जमा झाली. That is the power of PF. जर तुम्ही टॅक्स बेनिफिट्सला इन्क्लूड कराल तर FD पेक्षा पण PF investment खूप बेटर आहेत आणि FD पेक्षा खूप जास्त सेफ पण, because हे 100% गव्हर्नमेंट बॅक्ड आहेत. आमची last zero risk scheme is Senior Citizen Saving Scheme. As name suggest, ही एक सिनियर सिटीजनसाठी इन्व्हेस्टमेंट स्कीम आहे आणि the best part about this scheme is तुम्हाला इंटरेस्ट रेट मिळतो 8.2%चा with some really good tax benefits. In fact, या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करून तुम्ही तुमच्या पेरेंटसाठी 40,000 रुपयाची मंथली इन्कम स्टार्ट करू शकता. यार, या स्कीममध्ये सांगण्यासाठी बरंच काय आहे, सो ह्यावर आम्हाला एक चांगला वेगळा व्हिडिओ बनवावा लागेल. सो टेन्शन नका घेऊ, तो व्हिडिओ आम्ही लवकरात लवकर बनवू. त्यासाठी तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.